काहीही झाले तरी यावेळी विधानसभा निवडणूक लढविणारच, जयश्रीताई मदनभाऊ पाटील. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन यावेळी सांगली विधानसभेसाठी मला उमेदवारी मिळावी अशी मागणी केली असल्याची माहिती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी काहीही झाले तरी प्रसंगी काँग्रेसने उमेदवारी नाही दिली तरी मी ठामपणे विधानसभा लढवणारच असून स्वर्गीय मदनभाऊ पाटील आणि खासदार विशालदादा पाटील यांच्याप्रमाणे मीही बंडखोरी करून सांगलीकर जनता आणि कार्यकर्ते यांच्या जीवावर निवडणूक लढवून जिंकणारच आहे, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
नानाभाऊ पटोले यांची आम्ही भेट घेतली आणि माझ्याबरोबर संतोष पाटील, अजित सूर्यवंशी तसेच प्रशांत पाटील व कयूम पटवेगार आम्ही चौ ते चौघं पण होते आणि आम्ही आम पक्षाकडे काँग्रेसची उमेदवारीची मागणी केली आणि त्याप्रमाणे त्यांना सर्व सांगलीची परिस्थिती सांगितली आणि त्यांनी आम्हाला निश्चितच चांगला प्रतिसाद दिला आणि अजूनही सांगलीची उमेदवारी ही निश्चित झालेली नाही आणि त्यामुळे योग्य तो आम्ही योग्य वेळी विचार करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्ही असं पण सांगितलं की पंचवीस टक्के महिलांना उमेदवारी द्यायचं धोरण काँग्रेसचं आहे, तर त्याप्रमाणे आम्हाला ही काँग्रेसची उमेदवारी मिळावी असा आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि नाना भाऊंनी सुद्धा आम्हाला सांगितली सांगितलंय की नक्कीच महिलांचा इथे विचार होईल.
काय परिस्थिती आहे आता?
काय काय आढावा दिला तुम्ही त्यांना?
हां,
आढावा काय सांगितला त्यांना?
नाही, माहिती काय सांगितली तुम्ही सांगलीची?
तेच.
नाही, काय परिस्थिती आहे परिस्थिती
सांगलीची म्हणजे आम्हाला उमेदवारी का पाहिजे हे सांगितलं.
ते काय काय मुद्दे काय काय तुम्ही मुद्दे काय सांगितले तुम्ही?
हां, मुद्दे एवढे असे सांगितले की मदन भाऊंच्या नंतर लगेचच दोन वर्षांनी निवडणूक लागली होती, त्यामुळे त्यांचं नुकतंच निधन झाल्यामुळे सगळे कार्यकर्त्यांची इच्छा असून सुद्धा तेव्हा मी संभ्रमात होते, त्यामुळे मी उमेदवारी घेतली नाही. आणि तेव्हा पृथ्वीराज पाटील म्हणाले की मला एकदा वहिनी संधी द्या. त्यावेळी आमचा पूर्ण गट हा त्यांच्या मागे राहिला आणि त्यांच्यासाठी काम केलं. तर ह्या वेळेला ह्या वेळेला आमच्या कार्यकर्त्यांची आग्रह आहे आणि माझी सुद्धा इच्छा आहे, त्यामुळे मी ह्या वेळेला उमेदवार उमेदवारी मागितली आहे. आणि गेले वर्षभर मागच्या वेळेसुद्धा आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हासुद्धा आम्ही पक्षश्रेष्ठींकडे ही गोष्ट सांगितली होती.
लोकसभेच्या वेळेला लोकसभा
हां, लोकसभेच्या वेळी ते तुम्हाला तीस नगरसेवक आमच्यासोबत आहेत आणि बाळासाहेब सुद्धा आमच्या बरोबर आहे. तर अपक्ष लढवायची आम्ही तयारी केली आहे. त्यांना गेले अनेक दिवस, अनेक महिने मी हेच सांगते की ह्या वेळेला मी उभं राहणार आहे. आणि मागच्या वेळी तुम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर सांगितलं होतं की हे एक आम्हाला संधी द्या वहिनी ह्या वेळेला, आणि तशी आम्ही संधी दिली आहे. आणि आम्ही तेव्हा काम सुद्धा केले, त्यामुळेच एवढी मतं पडलीत ना, शहाऐंशी हजार.
मागच्या वेळी पृथ्वीराज बाबांना तुम्ही संधी दिली.
का कर्तृत्व आम्ही सिद्ध करून दाखवले दोन वेळा, विशाल पाटलांच्या रूपाने आणि म मदन भाऊंच्या रूपाने. दोन हजार नऊ साली यांचा जो पराभव झाला मदन भाऊंचा, तर त्याचं शल्य आम्हाला सर्वांनाच, आमच्या कार्यकर्त्यांना आणि मदन भाऊंना तर तेव्हा खूपच ते मनाला लागलं होतं. त्यामुळे हा कलंक धुवून काढण्यासाठी माझी उमेदवारी ही निश्चित असेल.
त्या
अध्यक्षांकडे यादी दिली.
हे बघा, आमची चाळीस चाळीस वर्ष झाली आमचं घराणं हे काम करते.
हा, तिथे यादी दिलेली आहे तुमची. हा.
ही सगळी लोकं आम्हाला नवीन नाही आहेत आणि ही सगळी आमची लोकं आहेत आणि त्यांची त्यांच्याबद्दल आम्हाला आपुलकी आहे, त्याच्यामुळे मी जाते. आणि मग इथून मागच्या काळात सुद्धा आमच्या घरातले जरी मी नसले तरी आमच्या घरातले तिथे असतातच. ह्याच्यात काय राजकीय वगैरे नाही आहे.